नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 June 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पावसामुळे थोडेफार आवक ते हे झाले, शेडमध्येच निलाव राहतील सगळे. बुरबुर चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे शेडमध्ये सगळे निलाव आहे. बघू बाजारभावात काय बदल आहे का. आजची आवक आहे, आजची आवक जवळपास मित्रांनो पहिले दोन लाईन या शेडमधील, दुसऱ्या दोन लाईन आहे ट्रॅक्टरच्या दुसऱ्या शेडमध्ये आणि उर्वरित जी आवक आहे ट्रॅक्टरची बाकीची जी आवक आहे मित्रांनो ती आहे आपली 300 ते 350 मध्ये ग्राउंडवरती. बघू आजचे बाजारभाव. मित्रांनो, लाल कांद्याच्या बियाण्यासाठी आपल्या संपर्क करा. 100% खात्रीशीर लाल कांद्याचं डबल पत्तीमध्ये चांगलं जर्मिनेशन होणारं बियाणं आपल्याकडे आहे. तर कोणाला पाहिजे असल्यास आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण नंबर दिला आहे माझा, कॉल करा. धन्यवाद. मित्रांनो, इकडं ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार पहिल्या नागापासून जाणून घेऊ बाजारभाव, आजचे काय बाजारभाव निघताय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा एक कांदा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. आज कांदा बाजारभाव थोडा बदल आहे आणि थोडे भाव पण कमी चालत आहे. तर बघू मित्रांनो, आज कितीने भाव कमी झाले आणि काय परिस्थिती कांद्यांची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1499, 1500 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1499 रुपये. कुठले आता? वडणे. 2090 रुपये गेला भाऊचा कांदा. बघू शकता क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये, कोसवन मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. लय मोठा नाही, लय छोटा नाही, 40-45 प्लस साईज आहे. दादा, बियाणं सांगता येईल घ्यायचं कोणतं आहे?
नाही सांगता येणार.
ठीक. 2100 रुपये. 2100 झाला पूर्ण? ठीक आहे. 2100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चोपडा माल आहे, मोठ्या साईजमध्ये गोळा. आता खात 500. कुठले कुठले? ठीक. 2100 झाला पूर्ण? ठीक. कुठे 60 रुपये जाईल मित्रांनो, 1960 रुपये. जांभुडक्याचा कांदा आहे का? चाळीमधला आहे का? बाहेरचा होता? बुलटूनची का? ठीक आहे.
1699.
1699. कुठला आहे कांदा आपला? 1699 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. देवळा. बियाणं कोणतं आहे आता? हा? मुलकंद. चाळीमध्ये होता का हा कांदा? ठीक आहे, चालेल चला. 1699 रुपये. मोठा मीडियम मिक्स आहे मित्रांनो, याच्यामध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी चांगली कांद्याची. 1600 पूर्ण. कुठला आहे कांदा? ठीक आहे, खडक सुकेण्याचा कांदा आहे. धन्यवाद. काय गेले दादा? 2300 रुपये. कुठे भाऊ तू कुठे? 2300 रुपये मित्रांनो, 2300. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस साईज. 2326 रुपये, 2326. धरा दादा, आत्तापर्यंत हायस्ट. बियाणं कोणतं आहे का काही?
पंचगंगा.
पंचगंगाचं. चाळी मारलाय का? ठीक.
2280.
2280 रुपये. हा 2300ला 10-20 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दळवटचा कांदा आहे. दळवट कुठं आला दादा?
कळवण तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
ते नाही सांगता.
चाळीमधला आहे का? चाळीमधला आहे का बाहेरचं? ठीक आहे, धन्यवाद. हा 2000 झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये थोडा ॲव्हरेज माल मिक्स आहे, मीडियम साईजमध्ये मोठा मीडियम मिक्स आहे. कुठले आहे दादा?
दळवट.
दळवटचेच आहे. ठीक.
2125.
2125, 2125 रुपये, 2125 रुपये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. कुठले आहे दादा?
करंजखेड.
करंजखेड्याचं बियाणं कोणतं आहे?
खादा घरगुती.
हां, घरगुतीचं. चाळीमध्ये साठवलं होता का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी, डबल पत्ती, कलर चांगला आहे, रेड कलर मध्ये कांदा आहे, करंजखेडचाच आहे. काय गेला?
2026.
2026, 2026. Quality super quality. बियाणं कोणतं आहे माऊली?
येलोरा.
येलोराचं आहे. चाळीमधला आहे का? ठीक, बोला.
1500 रुपये.
1500 रुपये गेला आपला. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे?
एकलर आहे.
एकलराचा कांदा. चाळीमधलाच आहे का बाहेरचा आहे?
घरात ठेवला.
घरात ठेवलं. एकलर आहे कुठं? तिकडं दिंडोरी तालुक्यात.
दिंडोरी तालुका.
ठीक आहे, धन्यवाद. 1916, 1916 रुपये, 1916. क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज चांगली कांद्याला. करंजखेडचा आहे. कुठले दादा? करंजखेड, तालुका दिंडोरी तालुका.
दिंडोरी.
गेला माऊली? 1200, 1600, 1600 रुपये, 1600. डबल पत्तीमध्ये ॲव्हरेज माल मिक्स आहे त्याच्यामध्ये, 1600 रुपये. कुठले दादा? हां, 736 रुपये. हा ते मित्रांनो रिजेक्शन 736. कुठले काका? का गोल्टी किती गेली हो? 660 रुपये गेली मित्रांनो गोल्टी. क्वालिटी चांगली, गोल्टीचे कलर चांगले. कुठले काका? उंबरखेडचे, जवळचे. ठीक. काय गेले दादा?
915.
915 रुपये. रिजेक्शन आहे मित्रांनो काधीचं, 915, उंबरखेड. हो गेले दादा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2000 किती? 35, 2035, 2035 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. 2035. दोडांब्याचा आहे का?
हा, घोडा जयवंत.
दोडांबे कुठं दादा?
सुरगाणा.
सुरगाण्याचा आहे का? बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. 2035 आहे.
हा,
ओके. काय भाव गेले दादा? मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
1560.
1560. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे, 1560 रुपये. ठीक. चाळीमध्ये होता का दादा? बाहेर होता. ठीक. काय भाव गेला मामा काका?
हा, मला पाहू दे आधी. 2200 रुपये.
2200 रुपये. सुपर क्वालिटी, कलर बघू शकता कांद्याचा, कलर साईज डबल पत्तीमध्ये. याचं बियाणं कोणतं आहे काका?
रेड
रेड फोरचं आहे. कुठला कांदा आपला?
उमराळा.
उमराळे, मोठा उमराळे.
लहान लहान.
ठीक आहे, चालेल. या चाळीमध्ये होता का? चाळीमध्ये होता. धन्यवाद. 2199.
1361 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1361 रुपये झाला. मोठा मीडियम मिक्स आहे. ओजे काका, किती गेला आज? 14. ठीक आहे, 1400 रुपये गेला मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा. 17, हा ना, 1700ची बीट दिली, 1400 रुपये भाव भेटला. 300 रुपयाचा फरक पडला जागे हो. ठीक.
1570.
1570, 1570 मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे, कलर चांगला आहे कांद्याला. 1570 रुपये. दोन गावन वाडी काका. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला दादा? काय भाव गेला? 1551 रुपये, 1550 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये माल आहे. हस्ते दिंडोरी. ठीक. 1500 किती? 53, 1553 रुपये झाला मित्रांनो कांदा. 1553 रुपये. क्वालिटी बघू शकता, कलर हलका काय. कुठले दादा?
475.
475 रुपये रिजेक्शन खाल. हा पण मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला? 1900. ठीक आहे, 1900 रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघली काका? 622 25, 625 रुपये, 625 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. 1560 रुपये, 1560 गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, 1560. ठीक काका, तुम्ही का कुठला आहे कांदा? मोहाडीचा आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. पूर्णपणे ड्राय माल आहे, खळा खळा कांदा वाजत डायरेक्ट. सुपर क्वालिटी ट्रॅक्टर मधला. किती गेला आता? काय 2424 रुपये, 2425, 24.25 रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी, आतापर्यंतचा हायेस्ट आज 2425 रुपीज, 2425. कुठले दादा कांदा? कुठला आपला? तालुका? तालुका सटाणा. ठीक आहे, धन्यवाद दादा. 1099 रुपये गोल्ट आहे मित्रांनो, 1099 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊली? 1900. ठीक आहे, 1900 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1900. करंजवन. दादा किती गेला? 2351, 23.5 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तेमध्ये साईज बघू शकता कांदा, मीडियम साईज मध्ये. 2351 रुपये, 23.5.
2351 रुपये.
बियाणं कोणतं आहे माऊली?
ये येणार आहे.
येलोराचं बियाणं. ठीक, धन्यवाद. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. दुसऱ्या लाईनपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजार जाणून घेऊ. गोल्टी, मीडियम, सुपर क्वालिटी सगळे बाजार आपण याच्यामध्ये घेऊ. आज पहिले ना की मित्रांनो गोल्टी आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघले दादा गोल्टी? 600. कुठली गोल्टी आपली? तालुका? ठीक आहे. दादा किती गेला? 1400 रुपये, 1400 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चोपडा आहे. कुठले दादा? दिंडोरी.
1630 रुपये, 1630 रुपये. क्वालिटी बघू शकता. गाडीमधला चाळीमधला कांदा आहे. कुठले आहे दादा?
पाडे.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं यायचं?
येलोर आहे.
येलोराचं. चाळीमधलाच आहे ना?
चाळी मारली.
ठीक, धन्यवाद. काका, गोल्टी किती गेली हो?
500 रुपये.
500 रुपये. कुठले?
400.
किती गेला?
किती? 780.
780. रिजेक्शन आहे का? कुठले दादा?
सातडगाव.
ठीक. काय हो गेली दादा गोल्टी?
551 रुपये.
551 रुपये, 550 रुपये. ठीक. काय हो गेला हो काका? 1570 रुपये, 1600ला 30 रुपये कमी गेला. कलर चांगला आहे डबल पत्तेमध्ये. कुठले दादा? सटाणा. ठीक. चाळीमधला का बाहेरचं आहे?
मुळानं मुळानं मुळानं.
मुळ्याण्याचं आहे का? ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार काका, काय गेला आपला?
1652.
1652 रुपये, 1652. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1650 रुपये. कुठले?
क्वालिटी डाऊन सासरे.
ठीक आहे. आज बा डाऊन आहे का थोडं?
आज काल पेक्षा डाऊन.
ठीक. काल किती गेला होता?
काल मला वाटतं 1800 काहीतरी जायला.
हाच कांदा होता का? हाच होता कांदा. ठीक. कुठले आपण?
सासरे.
ओके, धन्यवाद. काय हो गेले माऊली? 1670 रुपये, 1700ला 30 रुपये कमी गेले. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्येच आहे कांदा. कुठला आहे आता कांदा? भोयगावचा आहे. चाळीमधला आहे का? काय गेला माऊली? 1500 रुपये, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांदे डबल पत्तीमध्ये. काय गेला माऊली?
1600 रुपये.
1600, 1600. हा पण सुपर क्वालिटीमध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
नेवरगाव.
देवरगाव. ठीक. किती गेला आता?
1595 गेला भाऊ.
1595, 1600ला 5 रुपये कमी गेला हा कांदा. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज आहे, एक साईज कांदा आहे. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
मानुरीचा आहे ना.
मानुरीचा आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
चाळी बांधलाय ना.
ओके, धन्यवाद. किती गेला हो दादा? काय भाव गेला? 1452, 1450 रुपये, 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? ठीक.
आज कमी भाव गेला.
आज किती गेला कमी?
1560 रुपये.
1560च गेला. याच्या आधी काय भाव गेला होता?
17-18 जात होता.
हा ना, हा डाऊन आहे थोडं.
आज डाऊन आहे.
ठीक. कुठले आपण?
जाते नाही.
दातेण्याचे. ठीक, धन्यवाद. किती गेला आता? 1730 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती मित्रांनो, 1730 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला?
रायता रायते.
रायपूर.
रायता रायते.
तालुका?
येवला.
येवला तालुक्याचा आहे. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे?
घरचं.
घरगुती. चाळीमध्ये साठवला होता का? ठीक, धन्यवाद. 1460 रुपये, 1460 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 1000. कुठले आहे दादा?
नेवरगाव.
ठीक. किती गेला माऊली?
1600.
1621 रुपये, 1621 रुपये. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. 30 का?
1630.
कुठले आहे दादा?
शिरवाडी.
शिरवाड्याचे. ठीक.
काय गेला होता आता क्वालिटा? काय भाव गेला?
651.
651 रुपये गेले दादाचे.
नाही द्यायची भाऊ.
हो, अवघड तमाशा.
खाली नाही करणार, घरी घेऊन जा.
हा नाही ना, का बरं परवडत नाही?
परवडत नाही भाऊ.
ठीक. 1625 रुपये, 1625, 1625 रुपये, 16.25. काय गेला माऊली?
1480.
1480. कुठला आहे कांदा? सारोळे थडी. 1480 रुपये, 1080, 480, 1500ला 20 कमी. बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुती.
घरगुतीच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, क्वालिटी आहे, दर्जेदार माल आहे, टिकवण क्षमता आहे ज्यांची, एक्सपोर्टसाठी स्टोअरसाठी जे चालणारे माल आहे ते 2000 प्लस जाऊ राहिले. हायेस्ट आतापर्यंत 2425 रुपये निघाले, 24.25 रुपये. सरासरी कांदा बाजार चालू आहे 14 ते 16 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार चालू आहे. आणि मित्रांनो, थोडा सरासरी कांदा बाजारभाव थोडा बदल झाला आहे. जे हलके माल आहे ते थोडेसे, जे कांदे 2000च्या आसपास जायचे ते 17, 18, 19 पर्यंत जाऊ राहिले, 100 ते 150 रुपयेपर्यंत. थोडं डाऊन आहे 2-3 दिवसापासून मार्केट, तेच बाजारभाव चालू आहे मित्रांनो. गोल्टीचे पण बाजारभाव 1000 ते 1100 रुपयेपर्यंत चांगल्या क्वालिटी गोल्ट साईजचे गोल्टी आणि 500 ते 700 रुपयेपर्यंत मीडियम साईज गोल्टी चालू आहे. खादीचे पण बाजारभाव 500 ते 700 रुपयेपर्यंत, 300 पासून तर 700 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला आणि कांद्यांची काय परिस्थिती मित्रांनो तुमच्याकडे, ते पण आपल्याला कळवत जा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.